नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आपण आलोय मराठा रियासत मंडळामध्ये. शिवछत्रपती शिवाजी महाराज आणि राजर्षी शाहू महाराज यांच्या दर्शनाने मी मंडळामध्ये प्रवेश केला आणि आरतीचा मान माझ्याकडे होता. आणि आज माझ्या आयुष्यातला अविस्मरणीय क्षणच म्हणा की मी एक छोटा कलाकार आणि गावातले छोटे मोठे रील्स आणि ब्लॉग्स करत असतो. कधी कधी खेड्यातल्या शेतकऱ्याच्या, कधी कधी आपल्या कोल्हापूरच्या माणसावर रील बनवून लोकांचं प्रेम कमावलं. पण आज मराठा रियासत या मंडळाने माझ्यावर दाखवलेला विश्वास, मला दिलेला आरतीचा मान आज माझ्यासाठी सर्वात मोठा पुरस्कार आहे. माझ्या कष्टाची आणि मेहनतीची दखल या मंडळाने घेतली आणि पहिल्यांदाच मला आरतीचा मान मिळाला. हा क्षण माझ्यासाठी शब्दाच्या पलीकडलाच आहे की मी आज मराठा रियासतचा खरोखर ऋणी आहे, कारण यामुळेच माझ्यासारख्या कलाकाराला समाजात मान, स्थान आणि ओळख मिळते. माझ्या मनापासून एकच इच्छा आहे, मराठा रियासतचे नाव सगळीकडे दुमदुमावं आणि आपल्या मराठा तरुणाईला एकत्र राहून उंच भरारी घ्यावी. जय जिजाऊ, जय शिवराय.
देखोनी चिंतामणी गोसावी सुत वासुदेव कविरे त्या मोरयाला स्मरे. उपासलेला दृढ चालवावे, भूदेव संतासी सदा व्हावे, सत्कर्म योगे व्हावे, सर्वांमुखी मंगलमय बोलावे. गणाधीश तो ईश सर्वा गुणाचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मोर शतवार वाचा, धनुपंत आनंद या राघवाचा. मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, जनी वंदते सर्व भावे करावे. प्रभाते मने राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आदी वदावा. सदाचार हा थोर सोडून येतो, जनी तोची तो मानवी धन्य होतो. गणपती बाप्पा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठे झळके मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे मुकुट शोभतो बरा, चंदन कोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाचवावी सुगना, संकटची पहावी निर्वावी रक्षावी सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव. सिंधू कोकिलारती राजे सुंदर अर्को आरती कुंडल साई सुरवर्को महिमा कहन जाय लागत हो. विघ्न विनाशक मंगल मूर्त अविनाशी कोटी सूर्य प्रकाश ऐसी छवि तेरी वदन कर्मठ मस्तक शोभे शीश बिहारी. जय जय विघ्नराज विद्या सुखदाता धन्य तुम्हारा दर्शन मेरा मन कामता. जय जय जय. भाव भगत से कोई शरणागत आवे, संकल्पी संपत्ति सभी भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निशिदिन गुण गावे. जय जय विघ्नराज विद्या सुखदाता धन्य तुम्हारा दर्शन मेरा मन कामता. जय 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 जय.
दुर्घट भारी कुबेर संसारी आकाश माझे अंबे चरणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी सारी पडो आता संकटे वारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरणी सुरवरणी तारक संजीवनी. जय देवी जय देवी उद्भवनी पाहता तैसे नारी नारी समरे पंथ लोभवले काही काही वाहरपटा पद्मप्रवाही एक भक्ताला पावस नवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरणी सुरवरणी तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने कसं केशापासून सोडी थोडी हो पाशा अंबे दुर्वाचूर कंठी आशा अरंग झाला पंचम संदेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरणी सुरवरणी तारक संजीवनी. जय देवी जय देवी. लवलवले विकराळ ब्रह्माचे बाळा विषय कंठे काळा त्रिनेत्री काळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा देखोनी अलंकार वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळू तुझ गौरा. जय देव जय देव. कर्पूर भोळा भोळा नेने विशाळा अर्धांगी पार्वती
देते सागर मंथन केले रामाजी अवचित हरसी उठली केशव शुपने प्राशन केली निळकंठ नाम प्रसिद्ध झाली. जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांब परिवंदन सुंदर मन्नारी पंचानन मनमोहन मणिजन सुखकारी शतकोटी सेवित वाचे उच्चारी गोष्टी रचना दासे अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्ता हा जाना त्रिमौनी जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळिता चिंता. जय देव जय दत्त योनी उभा केला सहभागी साष्टांगी परिपाठ केला प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळिता चिंता. जय देव जय दत्त.
दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उमन, सिंदूर मनाची झाली बोळण, एका जनार्दनी श्री दत्त ज्ञान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळिता आरती चिंता. जय देव जय देव योगे आता इच्छा वल्लभा पावे जोडंगा. जय देव जय आशा विलासेची भक्त जनेची, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन मिळा मात्र तया होय मुक्ती. केशवाची नामदेव भावे वाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा इच्छा वल्लभा पावे जोडंगा. जय देव जय देव चक्रामे उड्डाणे अहंकार वदनी, कर्दम मंडल सिंधू जे गणी, चढाले ब्रह्मांडाची त्रिभुवनी, सुवर्ण मुनीच्या झाल्या पडणी. जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे प्रसादी लावे कृतंता. जय देव जय देव दुमदुम रे पाताळी उठला प्रतिशब्द, थरथरला समिदल मानेला केत, चढाले पर्वत उठला मुर्तेत, रामी रामदास शब्दी शोध. जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे प्रसादी लावे कृतंता. जय देव जय.
आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, देवती साधू संत मनोवेदना माझा. आरती ज्ञान राजा लोपले ज्ञान जगी जगन ते कोणी, अवतार पांडुरंग नाम ठेविले. राम जनार्दनी पायी केले. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, देवती साधू संत मनोवेदना माझा. आरती ज्ञान राजा घालीन प्रांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन मुख तुझे. जय जन आनंद पूजन भावे वाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सदा सर्वदा योग तुझा करावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, करुणायता मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
माझ्या आयुष्यातील कामाची पहिली पोचपावती म्हणजे ही श्रीफळ आणि मला पहिल्यांदाच मराठा रियासत यांच्याकडून आयुष्यातील आठवणीत राहणारा क्षण.
आपण आलात आणि आमच्या मंडळाच्या आरतीसाठी हजर राहिलात, यासाठी आपलं मंडळ खूप आभारी आहे.
Thank you thank you.
आणि काय पाहिजे अशी पोरं शिकायला.
हे नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आज हसूर दुमालामध्ये चौकाचा राजा म्हणजे मराठा रियासत, आमच्या मित्रांचं मंडळ म्हणजे सगळं ह्या मंडळामध्ये आपले मित्रच आहेत. आणि आज मला आरतीचा मान दिला, मी खरोखर त्यांचा आभार आहे. एक छोटा कलाकाराला एक एक छोटीशी साथ म्हणून ह्या मराठा रियासतचं मी आभार मानतो. आणि आमचे मित्र, काल मी ब्लॉग केला होता मराठा रियासतचा आणि आमचे मित्रच नव्हतं त्यावेळी. आणि मराठा रियासतबद्दल म्हणजे दोन हजार दोनपासून जे मराठा रियासत सुरू झालं आणि त्यापासून पहिल्या म्हणजे मंडळ चालू करता तुम्ही सात लोक होता आणि त्यानंतर अडचणी आला आणि आज एवढं म्हणजे पूर्ण मंडप सगळा भरला आहे. इतका आनंददायी वातावरण वाटतंय आणि म्हणजे मंगलमय वातावरण, गणपती बाप्पा इथं आपल्याला बसले आणि मंगलमय वातावरण सगळं आहे. तुम्हाला मराठा रियासत ह्या मुलासनी काय सांगायचं आहे तसं आणि काय वाटते तुम्हाला?
पहिली गोष्ट म्हणजे अत्यल्प आम्ही होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला निवास आहे.
हां, हो निवास इथे या.
काय म्हणजे चोवीस तास कार्यरत असणारा आमचा कार्यकर्ता, अशा आम्ही म्हणजे आमच्यातला या सात जणांत सगळ्यात जास्त राबणारा हा एकमेव व्यक्ती. तसंच त्यानंतर का नाही आम्ही पंचवीस झालो, पंचवीसचे जवळजवळ आता दोनशे सव्वा दोनशे आहे आणि सव्वा दोनशेमध्ये सव्वा दोनशेवा जो आहे आणि पहिल्यांदा एक नंबरचा जो आहे त्याला आणि त्या व्यक्तीला तीच किंमत असणार.
हां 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 हां
असं काय मतभेद नाही की बाबा ह्यो जुना आहे म्हणून तो मोठा आहे, तो नवीन आहे म्हणून तो बारका आहे, त्याला किंमत कमी आहे, त्याला असं अल्पशा नाही.
बरोबर बरोबर
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या मंडळाची पोरं हे अभिमानानं सांगतो की प्रत्येक जण पोरगा असं सांगणार की हे माझं मंडळ आहे, आमचं मंडळ नाही कोण, माझं मंडळ आहे.
हां बरोबर.
तो एक अभिमान आहे मला. दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे प्रत्येकाच्या दुःखाला संध्याकाळ असो दिवस असो कसलंही असो शंभर टक्के तिथं हजर राहणारी आमची पोरं, हे महत्त्वाचं म्हणजे मला अभिमान वाटतोय अशा पोरांचा.
म्हणजे तुमच्या इथं मंडळातली मुलं इथं उपस्थित असतात आणि उपस्थित नसताना सुद्धा पडद्याच्या पाठीमागे सगळं सांभाळणारे लोक असतात.
शंभर शंभर टक्के. अहो एक गुंठा ज्याचं रान नाही ते पोरग दहा दहा हजार पट्टी देते आणि वैशिष्ट्य म्हणजे नाव सांगत नाही, नाव सांगत नाही, रेग्युलर पट्टी देऊन रेग्युलर पट्टी देऊन दहा दहा हजार पट्टी देतात.
हा बरोबर
त्यानंतर गणपतीसाठी त्यांच्या ह्याच्यासाठी ते करणार ते वेगळंच, ते करणार ते वेगळंच, नावासाठी इथं काय नाही, फक्त नाव एकच, ओनली मराठा रियासत.
बरोबर.
ह्याच्या व्यतिरिक्त नाव मोठं कुणाचंही नाही. ही जी भावना आमच्या पोरात आहे ही अभिमानास्पद आहे आणि अशीच या पोरांनी वाढवावी आणि हा वृक्ष एवढा मोठा व्हावा की हिंदू साम्राज्यासारखा दिवस असा माझ्या मंडळाचा जे आहे की म्हणजे काय असते आपलं रौप्य महोत्सव असेल, सुवर्ण महोत्सव महोत्सव असेल, असा मोठ्या दिमाखात साजरा व्हावा हीच माझी इच्छा आहे.
हा म्हणजे एक वटवृक्ष वटवृक्ष तुम्ही दोन हजार दोन साली लावले आणि अशा फांद्या सगळीकडे पसराव्यात आणि त्यातनं सावली सगळ्यांना पडावी असं तुमचं मत आहे.
लावला लावला हो हो निश्चित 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 निश्चित.
बरोबर.
आणि एक गोष्ट सांगायचं झालं म्हणजे माझे गावकरी तसेच माझे जीवस्य कंठस्य मित्र, प्रत्येक आपल्या गावातील असेल, गावाशेजारी असेल, बाहेरचं असेल, प्रत्येकाच्या सुखादुखाचे जे काय असेल ते आर्थिक म्हणजे आर्थिक असेल, अडचणी असतील दूर करायचा प्रयत्न करतात आणि आपल्या व्हिडिओतून ते मांडण्याचा प्रयत्न करतात, समाजाचं प्रबोधन करण्याचा प्रयत्न करतात.
हा.
त्यांनी प्रत्येक म्हणजे प्रत्येकानं प्रत्येकाला असं सहकार्य करावं, तुमच्यासारखा एक आदर्श घ्यावा काय, आणि मंडळातर्फे आज हजर राहिलात त्याबद्दल मी तुमचा हार्दिक हार्दिक आभार मानतो.
बरोबर. हा. नमस्कार. आणि मी मंडळाचा आता परत एकदा आभार मानतो. आणि महत्त्वाचं म्हणजे अं, तुम्ही जे मंडळ चालू केलं आणि त्यानंतर हे वटवृक्ष एवढं मोठं झालं आणि त्या पद्धतीचा संस्कार आणि त्या पद्धतीचं म्हणजे त्यांच्या ह्याच्यामध्ये पडलेलं आहे. म्हणजे आज आज तागायत मराठा रियासतला गालबोट लागलेला नाही. कुठला पण कार्यक्रम असू दे, गणपती आगमनाचा असू दे, तो गणपती शेवटचा असू दे. त्यामुळं मी मराठा रियासतचा मी पहिल्यापासूनच मानतो, ही मरा- मराठा रियासत आपलं एक नंबर आहे आणि टॉप राहणार तर टॉपच राहणार. आणि ह्या मुलांच्यामुळे आणि ह्या मुलांच्या स्वभावामुळे हे टॉप राहणार. नमस्कार. तुम्हाला निवास काय म्हणायचं आहे मंडळाबद्दल? काय सांगायचं तुम्हाला? सांगा बिंदास, बोला काय मंडळाबद्दल.
नाही, आपले सगळे पोरं चांगले आहेत आणि सगळ्यांचं.
हा, बोला बिंदास, काय अडचण आहे? मला मंडळाबद्दल महत्वाचं म्हणजे निवासाबद्दल, आम्ही निवास आणि आम्ही मित्र आहे. अ, म्हणजे आता हे जे डोळ्याला जे पाणी आहे हे मराठा रियासतबद्दल आहे. आणि मराठा रियासतमध्ये म्हणजे चालवायचं मंडळ, डिगू आमचे डिगूचे मित्र आमचे मोठे, मी असं दिगंबर आमचे मित्र असतात, मग माझ्यापेक्षा मोठे आहेत. खरं मी त्यांना आपल्या भावाचा दर्जा, मोठ्या भावाचा बी दर्जा देतो. कारण माझं कुठलंही काम असलं तर मग आमचे एक मित्र सचिन यादव एक आहेत आणि हे दिगंबर चौले, हे दोन माझे जवळचे मित्र आहेत. त्यासनी मी सल्ला घेतोय, कारण कुठलाही छोटा सल्ला ह्या माणसांच्याकडनं मला तो पटतो. आणि मला आम्ही सुद्धा एक एकदा हे मला सल्ला विचारतात. आम्ही सचिन यादव आणि आम्ही यांना सांगतो या अशा अशा पद्धतीने करूया. म्हणजे मित्र राहायचं तर अशा पद्धतीनं मैत्री करायची. आणि मैत्रीमध्ये वय नसते. मैत्रीमध्ये वीस वर्षाचा मित्र आणि चाळीस वर्षाचा मित्र असं सुद्धा असू शकते. लांबचं उदाहरण कशाला, आमचं बाबुराव बाबा म्हणजे आमचे दिगंबरचे वडील, त्यांचं वय किती? सत्तर शहात्तर वय होतं आणि आपलं वय चाळीस. आमची अशी मैत्री घट्ट होती, म्हणजे नदीवर सकाळी जाता आंघोळीला सुद्धा तांबे आम्ही लपवून ठेवायचे आणि त्यांचा नदीवर सुद्धा डान्स असायचा. माझा एक व्हिडिओ व्हायरल असा झाला बाबांच्यावर व्हायरल डान्सचा, तो डान्सचा व्हायरल आहे तो, ती मी नदीवर सुद्धा तसाच डान्स असायचा आमचा. म्हणजे असा मैत्रीला कधी वय काय नसते, त्यामुळं मैत्री अशीच आपण ठेवायची. आणि अं, मी अं, मराठा रियासत या मंडळाला खूप शुभ शुभेच्छा देतो आणि नमस्कार.